Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
हॅलो.
हां, कुणाला बोलला?
हा
कुणाला बोलला?
काय?
कुणाला बोलला तुम्ही?
हॅलो.
मी हां, कोण कोण कुठला कुठला पत्रकार पत्रकार आहे?
हा बोला.
कोण कोण काय संबंध काय पत्रकाराला असं असं कर म्हणते का बहिणचोद?
हा,
तू असं म्हणतोस का तू माझ्या घरी येऊन? हा,
अरे शिवाय देऊ नको भैया. असं का?
अरे भैया, तू माझ्या घरी येऊन माझ्या घरी येऊन माझ्या आमचे काय माई लेकरं काय उग उघड्यावर पडलेत का?
अरे भैया, तुझ्या घरी दारात येऊन बोलला रे भैया, आणि ते बी खुद बाबा म्हणल्यावर सांगितल्यावरच गेलेला आहे का?
हां
आम्ही का वाकडं बोललो तुम्हाला काय?
हां.
असं काय?
त्या ह्या त्या मै महिन्याला म्हणलास म्हण, अधिकाऱ्याला बोलला, ह्याला त्याला बोलला.
अधिकाऱ्याला बोललो नाही मी.
एस एस पी साहेबाला बोल, एस पी साहेबाला बोला तुम्ही.
ऐकून घे भैया.
मी एस पी साहेबाला एस पी साहेबाला बोल.
अरे भैया, तसं नसतं हे, वाकड्यात जाऊ नका काय, बरोबर नाही ते.
हां
हा, हॅलो.
हां
तसं वाकड्यात जाऊ नका.
हां, ठीक आहे. तुम्ही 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 जेवढा वशील लावताल ना तेवढे तेवढे जेवढं लावायचे का तुमच्या ना तेवढं लावा, आम्ही बघू.
उशीर कशाला काय सांगा तुमचं काय? हा काय सांगा, उशीर कशाला?
हां, तुम्ही तू तुम्हीच तू तुम्हीच म्हणलो ना,
काय
महिनीला म्हणलो वाटतं ना, ह्याला त्याला उशीर लावलो. होय, चल.
महिनूला सांगितलं बाबा, हे का असं असं बोललं.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण ज्ञानेश्वर का?
हा बोला भैया. हा बोला की भैया.
कुठं आहो? कुठं आहो?
गावाकडे.
बर,
बोला.
गावाकडे गेला का?
हो हो.
बरं, त्याचे पैसे देतो म्हणलं होतं, काय झालं?
हा खुद्दूसची आहे का?
हां,
हा ते माणूस कोणता आहे काय घेऊन ये म्हणलो. पाच वर्षात तू कसं का मागितला नाहीस बाबा, तू मागायला पाहिजे होतं, बरोबर आहे का?
काय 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 झालं होतं?
त्यानं म्हणतंय ते पैसे दिले होते म्हणते.
हां
मी म्हणलो तुझी काय असतील ती घे.
हां,
हा बरोबर आहे का?
हो ना, मग त्याचे पैसे काय तर आठ हजार रुपये आहेत मग काय ऐका.
हा मग बरोबर आहे का नाही? आहेत त्यानं म्हणतंय आहेत.
हां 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 हां.
हा मग आहेत तर काय ते तुझं घे बाबा, ये हिशोब घे, बरोबर आहे का?
बरोबर आहे ना.
हा आम्ही नाही म्हटल्यावर मग बोलावं, बरोबर आहे का?
ठीक आहे, तुम्ही हां तुम्ही या मग माझी भेट घ्या. काय असं, हां माझी भेट घ्या.
बर.
असं बी त्या महिन्याची महिन्याची बिन घरी कोण कोण आलतो का काय?
हां हां मेन महिनो आलतो.
हां, त्या गोष्टी का आपणाला कसं, हां ती महिने महिनू कोण आहे ती बघून घेतो मी.
हां हां
काय आपणाला कसं माहिती आहे का, आपण जवळ बसलेले आहोत.
हे हो का, जवळ बसलेल्या भैया तुम्ही एका ताटात जेवलेली माणसं, असं काय बी आरोप करणं चुकीचं आहे.
ऐक, हां, त्यामुळे
बरोबर आहे का?
नाही नाही, आगण आगण बोलणं चुकीचं आहे, त्याचा विषय नाही.
हां
विषय विषय आठ दहा हजार रुपयाचा असते काय, ऐकून घ्या.
हां मग इथं का आपण भांडण करायचं आहे का? असं नाही नाही होय का नाही?
हां, भांडण करायचं.
हां, गोडीनं मिटवून घ्यायचं राहतं.
मी मी
काय तुझं बाबा घे,
हां,
बरोबर आहे का?
गोष्टच मिटवून घ्यायचं आहे आपणाला.
हां, मग त्याला म्हणलो, कुद्दूसला म्हणलो, तुझे आठ रुपये निघू दे, आठ हजार निघू दे, ऐंशी हजार निघू दे, मी आहो का नाही?
तुम्ही आला. हां हां हां
बरोबर आहे का?
हं, हं.
हां
तुम्ही काय करा, ऐकून घ्या.
हां हां
तुम्ही या समोर काय
हां हां हां
ती गाडीचे डॉक्युमेंट जी घरून नेला ती पण घेऊन या.
हां ते गेले डॉक्युमेंट आर टी ओ ऑफिसला जमा केलो.
आ हां आ केलो का?
हां, ती झाली बी त्याच्या नावावर आता
आ
प्रोसेस, त्याच्या नावावर प्रोसेस बी झाली म्हणलो.
चांगलं झालं की मग.
हां,
दिवशीच की ह्याचे टी टी फॉर्मवर सह्या असल्याशिवाय कसं होते?
दिले की त्यांना सह्या दिल्या की आधीच, तेव्हाच घेतलो की.
हो ना, मग ते आम्ही सह्या सह्या कशामुळे दिलो, जवळ बसला म्हणून दिलेल्या आहेत ना.
हां, मग
आणि तुम्ही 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 तर कसं आमच्या नावावर कसं केलं असतो, बरोबर आहे का?
हां, मग विश्वासानं तुमच्या नावावर गाडी घेतलो का नाही आम्ही?
आपण जवळ बसलो नाही. हो ना, मग मग आता
हां, मग तुम्ही असं करायचं राहते का सांगा बरं? आर सी बुक आधी आलंच नाही म्हणला, काय आलं नाही म्हणल्यावर आर टी ओ ऑफिसमधून पुरावा घेतलो, पोस्टाचा पुरावा घेतलो.
हां आ आ
घेतल्यावर म्हणतं माझ्याकडे नाहीच, आलंच नाही.
हं
पोस्टमधनं दाखवला सगळं पोच, बाबा हे तू सही केलाय दाखवलं.
हं
मग म्हणतं मी देतो देतो म्हणून मी चार महिने घालवला.
हं हं हां,
आणि देताना मी म्हणला आज नाही उद्या, आज नाही उद्या. मग बाबा ठीक आहे म्हणलो, इतके दिवस दम खाल्लो, ते समोरल्या माणसाला गाडी दिलेलं त्यानं दम खायना. बरं त्यानं गाडी ठोकलं केलं, काय झालं केलं, खुदूसला ताप आहे का नाही?
ते बरोबर आहे, ऐकून घ्या.
गाडीला पैसे तुमचं काय जर खर्च झाला असला तर ते घ्यावं, पैसे आम्ही भरलो, गाडी तुमच्या नावावर, आमच्याकडे रहिवासी पुरावा नव्हता म्हणून तुमच्या नावावर घेतलो, घेतलो का नाही?
हं.
विश्वास होता म्हणूनच दिलो का तुम्ही बी?
अहो तुमचं काय हो, विश्वास होता म्हणूनच आम्ही पण सह्या दिलो ना.
हां, मग
हां, मग ती आता काय करा, तुम्ही या आता,
हां
या समोरासमोर बोलू आपण.
हां हां चालते चालते चालते.
हं?
आता आज येत नाही मी,
हां हां
मी येतो बुधवारी.
बर.
हां, जरा माझं घराचं काम चालू आहे.
हां, बरं मी
हां, जरा ते झालं का नाही येतो प्लास्टरचं काम. हां, नाहीतर तुम्हाला वेळ असला तर तुम्हीच या की, तुम्ही या कधी बी.
बर.
हां, तुम्ही या कधी बी या, काय हरकत नाही.
ठीक आहे ठीक आहे ते मग हां ठीक आहे
हां हां, आणि घरी वहिनीला सुद्धा म्हणलो मी.
ठीक आहे. मी नाही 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 मी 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 काय करतो आता माझ्या माझ्या पद्धतीने बघतो ना.
हॅलो भैया,
तुम्ही तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला पै त्याचे पैसे नाहीत मग द्यायचे नाहीत ना.
हॅलो, कुणाला द्यायचे नाही ते?
कुदूस भाईचे पैसे द्यायचे नाहीत ना?
आमच्याकडे निघाल्यावर द्यावं की आम्ही नाही निघाल्या.
हो ना, मग निघाले असं.
हां, निघाल्यावर द्यावंच लागते नाही ते का चुकणार आहे का?
हां. हम्म.
बरोबर आहे का नाही?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां
तुम्ही तुम्ही काय करा आता, तुम्ही काय पैसे बिसे देऊ नका, काहीच करू नका.
हां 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 हां.
काय मी माझ्या पद्धतीने बघतो आता. मी चाललो आता वहिनीला घेऊन, माझं मी क माझ्या माझ्या पद्धतीने बघतो, बघू जी काय होईल.
हो का, असलं जर गुरदाळा करायचं असलं तुम्हाला भया, तुम्ही गाडी बी घेऊन जावा आणि पैसे बी घेऊन जावा.
हा. हम्म.
आमचं बुडू द्या, आमचं घर बुडू द्या, कळालं का? हे असं खोटे आरोप करून आम्हाला तुम्ही ते शोभते का तुम्हाला?
नाही नाही खोट.
बरं, तुम्ही चांगले माणसं म्हणून आम्ही तुमच्या नावावर गाडी घेतलो. हां,
अहो मी काय मी कसा माहिती आहे का काय, मग तुम्ही काय सांगाल तुम्हाला आज आज येऊन मला भेटा म्हणून सांगायला ना.
त्या दिवशी तुम्ही त्या मग तुम्हाला भेटायला आता लगेच कसं वेळ काढावं मी कामात असताना? बरं, तुम
त्या दिवशी माझ्या घरी येऊन माझ्या घरी येऊन का बरं माझ्या ह्याला वहिनीला ही करून गेला तुम्ही? हा,
आम्ही घराच्या मध्ये पाऊल सुद्धा टाकलं नाही, दारातून बोला मीन महिनू बोला तुम्ही.
आमची वहिनी काय खोटं बोलले का?
हा
घरात येऊन तिला चाकू दाखवून डॉक्युमेंट घेऊन गेला का?
होय बाबा भैया, चाकू बिकू आणायला आम्ही का गुंड बिंडाव काय हो? असं का बोलला तुम्ही?
हां, ठीक आहे आता बघू.
हा, ते असं हो का भैया, भांडणासारखं काम करू नका.
हे काय
उगं गोडी गुलाबीनं तुमचं काय असेल ते मिटवा. तुम्ही उगं असले खोटे आरोप करून आम्हाला हे करू नका.
आणि आणि त्याला काय मॅसेजवर त्याला शिव्या बिव्या का देऊ लागला?
हा, मग फोनच उचलना झाले ना का चोर बिराव आम्ही मग भैया पैसे घालून.
आत्ता आत्ता माझा नंबर तुमच्याकडे कसं काय आला? मला फोन करायचा ना.
आमच्या भावाला फोन केलतो का नाही तुम्ही रात्री? त्याच्याकडून घेतलो म्हणलं बोलतो दे बाबा भैयाला सांगतो मी.
हां,
हां,
त्याला एक तर आमच्या वहिनीला येऊन चाकू दाखवून तुम्ही नेला, ती महिन्याचं मी तुमचं बी बघू आता काय होतंय ती.
आम्ही कशाला चाकू दाखव,
का मला काय? हा,
आम्ही कशाला चाकू दाखव हो? का आम्ही गुंड बिंड आहोत तिथे येऊन तुमच्या इथून शंभर किलोमीटर येऊन आम्ही दादागिरी करायला का आम्ही गुंड आहोत? असं का बोलता तुम्ही?
वहिनीला आमच्या वहिनीला आमच्या उचलून घेऊन जाणार होतो का?
होय, त्यांना कशाला उचलून घ्यायचं? काय आम्ही बोललो काय येडे बिड्या का काय?
हां,
असं बोलायचं नसतंय
असं बोलायचं नसतंय.
मग.
तसं तसं किती तसं केलं म्हणून तर आमची वहिनी त्या दिवसापासून आजारी पडली आहे.
होय, काय बी बोलायचं नसतंय तसं भैया.
हां, काय बी बोलायचं नसतं भैया.
हां, उगा खोटे आरोप करू नये तुम्ही.
आता हां, कसं होतंय आता, कसं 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 होतंय बघू आता आपण. काय ह्यांचे काय पैसे निघत नाहीत काय बघू आता.
पैसे हो का, पैसे आमच्याकडे निघाल्यावर आमच्याकडून तुम्ही जोडे मारून घ्यायचं, कळालं का?
हं, आता काय करा पण हा ठेवा फोन बिन करू नका, बघू आपण जी काय होय ते ते पोलीस स्टेशनचं आणि को- कोर्टातून बघू काय होईल.
हां, असं बोलायचं नसतं ते.
हां, बघू काय होते ते काय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.